आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा इंटक मजदूर संघटनेचे अध्यक्ष धनंजय गुंडावारजी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून या निवडणुकीविषयी त्यांच्या पक्षाच्या काय भूमिका आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. धनुभाऊ, LMO NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. या निवडणुकीत येत्या अकरा तारखेला निवडणूक होत आहे चंद्रपूर, वणी, आर्णी या लोकसभा क्षेत्रासाठी आणि यामध्ये दोन तुल्यबळ उमेदवार आहे. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे बाळूभाऊ धानोरकर हे मैदानात आहे, तर त्यांच्या विरोधात भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार हंसराजजी अहिर हे सु हे त्यांच्या विरोधात उभे आहे. काँग्रेस हा एक मोठा पक्ष म्हणून आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, फार मोठी त्या पक्षाला परंपरा आहे. मात्र या निवडणुकीमध्ये काँग्रेसला बाहेरून उमेदवार आयात करावा लागला, ही पक्षासाठी लाजिरवाणी बाब नाही का?
नाही, लाजिरवाण्या बाबीचा प्रश्नच येत नाही, कारण प्रत्येक पक्षामध्ये येणारे येतात, जाणारे जातात, त्यामुळे हा काही लाजिरवाण्या किंवा याचा प्रश्न नाही आहे. आणि आमच्या पक्षामध्ये एकापेक्षा अनेक सरेस उमेदवार आहे आणि त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन पण आहे, नाही अशातला भाग नाही की बारा लोकांनी चंद्रपूरच्या लोकसभेकरिता उमेदवारी मागितली होती, त्यामुळे उमेदवाराचा अभावही नाही आहे किंवा पक्षासाठी लाजिरवाणाही नाही आहे. पण ज्या दृष्टीने प त्या ठिकाणी योग्य उमेदवार कोण होईल, कारण सगळ्याला तर काही तिकीट मिळणार नाही, त्याच्यामुळे योग्य उमेदवार आणि त्या आमच्या दृष्टीने जो योग्य उमेदवार आम्हाला वाटला त्या दृष्टीने पक्षाने त्याचा विचार केला आणि त्या दृष्टीने त्याला तिकीट दिलेली आहे बाळूभाऊ धानोरकरांना.
आधी काँग्रेसनी विनायकराव बांगडे यांना उमेदवारी दिली, मग रात्रीतून चोवीस तासामध्ये घडामोड झाली आणि परत ती उमेदवारी त्यांच्याकडून काढून बाळूभाऊ धानोरकर यांना दिली. बाहेरून आलेल्या उमेदवाराला सरळ उमेदवारी दिल्यामुळे काँग्रेस गोटामध्ये अनेक नाराजी आहे, त्याचा फटका काँग्रेसला बसू शकतो का?
माझ्या मते काय की नाराजीचा काही प्रश्न नाही, काही वेळ नाराजी होऊ शकते, कारण त्यांना उमेदवारी डिक्लेअर झाली आणि नंतर पुन्हा त्यांच्याकडनं काढून घेतली आणि यांना दिली. पक्षांनी तुलनात्मक जो उमेदवार कुठला होईल त्याबाबत पक्षांचा लोकसभेचा सर्वे असते, वेगवेगळ्या सर्वेनुसार, पक्षाच्या स्वतःच्या सर्वेनुसार, जे आमचे निरीक्षक आहेत त्यांच्या सर्वेनुसार कुठला योग्य उमेदवार राहील त्या दृष्टीने विचार करून पक्षांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार बाळूभाऊंना तिकीट दिलेली आहे.
गेल्या चार टर्मपासून आपल्या क्षेत्रामध्ये भाजप शिवसेनाचे उमेदवार हंसराजजी अहिर हे निवडून सातत्याने येत आहे आणि यावर्षीसुद्धा ते मैदानात आहे. त्यांना त्यांच्यावर सतत आरोप होत असतो की ते निष्क्रिय आहे, चार पाच टर्ममध्ये त्यांच्याकडून म्हणावं तसं काम झालेलं नाही. मात्र काल झालेल्या सभेमध्ये गडकरी साहेब किंवा बाकी लोकांनी त्यांच्या काय कामाचा एक मोठा लेखाजोखा मांडला. त्याच्यामुळे जो प्रचार होता काँग्रेसचा की इतके चार टर्म असून सुद्धा निष निर निष्क्रिय उमेदवार शिवसेनेने दिला आहे, शिव भाजप शिवसेना युतीनं दिलेला आहे, तर अशा स्थितीत धानोरकरांची काय स्थिती राहील?
नाही, ॲक्च्युली कंटिन्यू तीन वेळा माननीय हंसराजजी अहिर निवडून आलेले आहे. त्याच्या आधी एक वेळा ते खासदार झाले, म्हणजे चारदा आतापर्यंत त्यांनी या क्षेत्राचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर चौथ्या टर्ममध्ये ते मंत्री होते आणि मोठ्या खात्याचे मंत्री होते, त्याच्यामुळे लोकांच्या अपेक्षा त्यांच्याकडनं वाढलेल्या होत्या. त्याआधी ठीक आहे, काँग्रेसचं सरकार होतं किंवा यू पी एचं सरकार होतं दोनदा, आणि त्याच्यामुळे ते काही करू शकले नाही, हे मान्य आहे हा दावा. पण जेव्हा सरकार तुमचं आहे, सत्तेमध्ये पाच वर्ष तुम्हाला मिळत आहेत आणि तुम्ही देशाचे गृहराज्यमंत्री, फार मोठी मंत्रिपदाची पोस्ट आहे, त्यामुळे लोकांच्या एक्सपेक्टेशन वाढलेल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये जर आपण पाहतो की जे यांनी वादे केले होते लोकांसोबत, लोकांसमोर, आणि आपला जिल्हा हा औद्योगिकदृष्ट्या म्हणून ओळखल्या जाते, त्यामुळे लोकांच्या एक्सपेक्टेशन अजून जास्त वाढल्या. आणि त्या दृष्टीने मला एक तरी सांगा की जुने जे प्रोजेक्ट पाच वर्षाच्या आधी लागलेले आहे त्या व्यतिरिक्त नवीन कोणता जरी एखादा नवीन कारखाना या ठिकाणी उघडला किंवा असं काही झालं किंवा कुठल्या कारखान्याचं कामसुद्धा चालू आहे तर असं एखादं तरी दाखवा. उलटं जे कारखाने तडा एम I D सीमध्ये होते ते सगळे बंद पडले. आज जिल्ह्यामध्ये त्या जे कारखाने चालू होते ते बंद पडल्यामुळे जवळजवळ दहा हजार लोक कामगार डायरेक्ट इनडायरेक्ट बेरोजगार झालेले आहे. त्याच्यामुळे त्यांनी काही केलं तर त्यांनी सांगावं ना की आम्ही हे केलेलं आहे बा म्हणून, हा प्रोजेक्ट आणलेला आहे की इतक्या लोकांना कामी लावलेला, हे कुठं दिसत नाही ना. दिसलं पाहिजे आपल्याला, काम दिसते. ज्यांनी काम केलं खरोखर काम दिसते त्यांचं. काम दिसत नसल्यामुळे हा दावा माझ्या मते त्यांचा, त्यांनी जो केला की आम्ही एवढे करोड आणले, हे आणले, विकासाचा जो दावा केला तो माझ्या मते खोटा आहे त्यांचा.
सात हजार रोजगारांना रोजगार दिला असं त्यांचं म्हणणं आहे.
हो,
यावर
नाही, सात हजार कुठल्या याला दिला? सात हजार वेकोलीमध्ये रोजगार दिला. तर वेकोलीची प्रोसेसच आहे ना, जमीन घेणे ही प्रोसेस आहे. ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या त्यानुसार त्या त्या एरियामध्ये जमीन ॲक्विजिट केल्या जाते. आणि वेकोलीची पॉलिसी आहे, आर आर पॉलिसी आहे कोल इंडियाची, आणि त्या आर आर पॉलिसीमध्ये स्पष्ट दिलेलं आहे की दोन एकरवर एक सीट द्यायची ज्यांची जमीन गेली त्यांनी, सहा आठ दहा लाख रुपये एकरप्रमाणे भाव द्यायचा, ते सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहे ना. त्याच्यामुळे त्या नोकऱ्या यांनी दिलं, यांनी यांचा कुठला हे नाही आहे की ते नोकरी किंवा आम्ही नोकऱ्या दिल्या बा म्हणून, यांचा कुठला सहभाग आहे? तो तर प्रोसेस आहे, नॉर्मल प्रोसेस आहे. आर आर पॉलिसी आहे, त्यानुसार कंपनी जमीन घेते आणि जे जमीन घेतली त्याच्यावर ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्या देते. त्याच्यामध्ये काही आम्ही साडेसात हजार लोकांना लावलं, कुठल्या ह्याच्यात लावलं? वेकोलीशिवाय कुठल्या ह्याच्यात लावलं?
त्यामुळे ते नॉर्मल प्रोसेस आहे ती. असं वेगळं काही काय केलं आहे का? एखादी प्रोजेक्ट आलेला आहे, मोठा प्रोजेक्ट आला आणि तिथं पाच सात दहा हजार लोक लागलेले आहे, असं कुठेही दिसत नाही.
क्षेत्र फार मोठं आहे आणि नवीन उमेदवार आहे, त्यांना पक्षामध्ये रुळायला वेळ लागेल, प्रत्यक्ष संपर्क होतपर्यंत तो सुद्धा वेळ लागेल, अगदी तोकडा वेळ आहे.
हो हो
अशा स्थितीत कसे काय निभावून नेणार?
नाही, माझ्या मते तर बाळूभाऊ आधीपासूनच लोकसभेच्या लोकसभेला उभे राहायच्या कामी लागले होते. कारण अशी स्थिती निर्माण झाली होती की भाजप शिवसेनेची युती होणार नाही आणि युती होत नसल्यामुळे, आणि माझ्या माहितीप्रमाणे वरिष्ठांनी सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही लोकसभेची निवडणूक तुम्हाला लढवायची आहे, त्या दृष्टीने ते तीन वर्षाच्या आधीपासूनच तयारीला लागलेले होते आणि त्याच्यामुळे त्यांची ती तयारी पूर्ण झालेली आहे. आणि काँग्रेसचं पाठबळ तर आहेच त्यांच्या पाठीमागे, आणि काँग्रेस मागील तीन याच्यामध्ये उमेदवार पडलेले होते, फार कमी फरकानं पडलेले होते. तिसऱ्या वेळेस जास्त मतांनी पडले, पण त्याच्यात दोन आधी जे नरेशबाबू पुगलिया उभे होते, फार तर तीस बत्तीस हजारांनी ते पडले होते. त्याच्यामुळे काँग्रेसचं एक स्वतःचं संघटन आहेच, प्रश्नच नाही आहे, ते त्यांच्या पाठीशी आहे. आणि एक बाळूभाऊसोबत जे आले शिवसेनेचं संघटना आहे, असे दोन्ही मिळून एकत्रित काम करून आम्ही हे सीट काढू असा आम्हाला विश्वास आहे.
चंद्रपूर शहर हे प्रामुख्याने भाजपचा बालेकिल्ला मानला जाते. याशिवाय मूल आहे, बल्लारशा आहे, गोंडपिपरी आहे, पोंभुर्णा आहे, हा सगळं क्षेत्र आहे.
हो,
इथे बहुतेक भाजपचं वर्चस्व आहे आणि यांचा जो बाळूभाऊंचा जो खूप मोठा जो काही गड समजू आपण, भद्रावती, वणी आणि वरोरा इथपर्यंत मर्यादित आहे असं वाटते. तर ह्या सगळ्या बॅकलॉग आहे तो इकडे पोंभुर्णा, मूल साईड हे तर इकडे हे कसे काय भरून काढू शकतील?
माझ्या मते सरकारच्या विरोधात मोठ्या प्रमाणात वातावरण आहे. शेतकरी वर्ग नाराज आहे, कामगार वर्ग नाराज आहे, सर्वसामान्य जनता महागाईमुळे होरपळून निघालेली आहे आणि सर्वसामान्य जनतेला जो त्रास या मागील साडेचार पाच वर्षात या सरकारने दिला, त्यामुळे जनतेमध्ये एक प्रकारचा रोष उत्पन्न झाला आहे, महागाईमुळे रोष उत्पन्न झालेला आहे. आणि काँग्रेसचं स्वतःचं कॅडर आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण मतदारसंघामध्ये, त्यामुळे खूप काही कठीण जाईल असं वाटत नाही काँग्रेसला.
आहे की गेल्या पाच वर्षामध्ये जे काम काँग्रेसनं साठ वर्षात केलेलं नाही, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणल्या आणि शेतकऱ्यांच्या उत्थानासाठी खूप मोठं कार्य केलं, सिंचाई भागात आहे किंवा कर्जमाफीमध्ये आहे किंवा त्यांना पेन्शन वगैरे आहे, ह्या भागात भरपूर काम केलं आहे. गोरगरिबांसाठी सिलेंडरचा एक मोठी योजना आणली आहे किंवा पेन्शन योजना आणली आहे, ही त्यांची जमेची बाबू बाजू आहे असं त्यांना वाटतं.
पेन्शन वगैरेच्या तर ह्या सगळ्या फसव्या योजना आहे, कारण जो वीस वर्षाचा आहे त्याला चाळीस साठ वर्षानंतर पेन्शन मिळणार आहे ना, आतापासून वीस वर्षापासून तो भरेल चाळीस वर्षापर्यंत, साठ वर्षापर्यंत, आणि त्याच्यानंतर त्याला हजार रुपये पेन्शन मिळेल. तर ते माझ्या मते हे एकदम फसव्या, ज्या काही घोषणा आहेत त्या फसव्या आहे. आणि जर शेतकऱ्यासाठी खरोखर जर त्यांनी काही केलं असतं तर एकट्या महाराष्ट्रामध्ये चौदा हजार शेतकऱ्यांनी, म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा रेट या पाच वर्षामध्ये दुपटीनं वाढलेला आहे. जर खरोखर शेतकऱ्यांसाठी काम केलं असतं तर आत्महत्याचा रेट वाढला नसता, उलटा कमी झाला असता. आज चौदा हजार शेतकऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केलेल्या आहे. या कोणी कोणी कुपोषणाचा रेट या ठिकाणी वाढलेला आहे. त्यामुळे हे जे काही म्हणते आहे, घोषणा तर खूप आहे, घोषणा साडेतीनशे घोषणा केल्या त्यांनी सरकारने, पण त्याचं इम्प्लिमेंट जमीन लेवलवर किती इम्प्लिमेंट झालं ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आणि लोक पाहत आहे या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन आहे लोक. त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी खूप केलं बा असा हा दावा माझ्या मते त्यांचा खोटा आहे, फोल आहे.
चंद्रपूर, आर्णी आणि वणी ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये आपण या प्रामुख्याने आपल्या क्षेत्राचा विचार करू. इथे तुम्ही कोणते मुद्दे म्हणजे काँग्रेस कोणते मुद्दे घेऊन लोकांसमोर जाणार आहे? प्रभावी मुद्दे सांग कोणते राहील पक्षाचे?
नाही, आता सेंट्रलाइज मुद्दे तर आहे, प्रश्नच नाही आहेत की जे सांगितलं की शेतकऱ्यांना आम्ही एम एस पी म्हणजे दीडपट वाढवून देऊ, मिनिमम सपोर्ट प्राईस शेतकऱ्यांची नाही वाढलेली आहे. पंधरा लाख रुपये आम्ही काळं धन दे विदेशातून आणू आणि प्रत्येकाच्या अकाउंटवर पंधरा लाख रुपये आम्ही टाकू असं नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये सांगितलं होतं. तो एकदम फोल ठरलेला आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितलं की दोन करोड लोकांना आम्ही दरवर्षी रोजगार देऊ. आज आत्ताच फिगर्स आलेले आहेत त्याचे रोजगाराचे, दोन हजार सोळा सतरा सतरा अठरा या दोन वर्षामध्ये पूर्ण देशातल्या साडेसहा लाख लोक साडेसहा करोड लोकांचे रोजगार गेलेले आहे. आणि पंचेचाळीस वर्षात नव्हता तेवढा रोजगाराचा रेट आता वाढलेला आहे सिक्स पॉईंट वन पर्सेंट. म्हणजे पंचेचाळीस वर्षामध्ये जे बेरोजगारीचा रेट नव्हता त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त वाढलेला आहे. हे एकदम ज्वलंत आणि जवळचे म्हणजे बेरोजगाराला काम नाही आहे. जे आपलं मी पहिलेच सांगितलं की इंडस्ट्रीयल बेल्ट म्हणून आपल्या ओळखल्या जातो. एम I D सीनं दोन दोन हजार तीन तीन हजार एकर जागा आपल्या भद्रावती इथं घेऊन ठेवलेला, कुठला उद्योग लागलेला आहे त्या ठिकाणी. मधात खूप गाजावाजा करून सांगितलं की आम्ही युरियाचा प्लांट आणू, मग मधात सांगितलं की मधातच आलं की टाटा पॉवर प्लांट लाव लावणार आहे. कुठला प्लांट लागला? कुठलाच प्लांट नाही लागला. तुम्ही एक तरी प्लांट दाखवा की या ठिकाणी हा एक प्रोजेक्ट या पूर्ण मतदारसंघामध्ये आलेला आहे, असा एक तरी प्लांट दाखवा. एकही प्लांट नाही. त्याच्यामुळे लोकांमध्ये खूप रोष आहे. आणि नक्कीच हे सगळे जे मुद्दे आहे, बेरोजगारीचा मुद्दा आहे, महागाईचा मुद्दा आहे, तुमचं जे करप्शन करप्शनचा मुद्दा फार मोठा आहे. जवळजवळ सत्तेचाळीस सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सत्तेचाळीस खात्यामध्ये, मग त्याच्यात गृह आलं, परराष्ट्र आलं, जवळजवळ सतरा हजार सतराशे अकरा कोटी रुपयांचा करोड रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि हे आम्ही नाही म्हणत, हे कॅगनी रिपोर्ट दिलेला आहे, कॅगचा रिपोर्ट आहे. त्याच्यामुळे हे जे सरकार म्हणताय की आम्ही बिना भ्रष्टाचारांना, बिलकुल एकदम असत्य आहे, खोटं आहे. त्यामुळे हे सगळे जे मुद्दे आहे सरकार विरोधातले, आम्ही सरकारसमोर, आम्ही मतदारांसमोर, जनतेसमोर घेऊन जाऊ, त्यांना सांगू आणि त्यानुसार जनता नक्कीच या या मुद्द्याला दाद देईल आणि नक्कीच त्याच्यामध्ये हे करून या सरकारला पाडण्यासाठी मदत करेल आणि काँग्रेसला निवडून देईल.
काँग्रेसने सुद्धा न्याय योजनेचा गाजर मतदारांना दाखविला आहे, हे खरंच शक्य आहे का?
शक्य आहे ना, शक्य असल्याशिवाय प्रश्नच नाही, शक्य आहे ना. आम्ही जसे आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहे आदरणीय राहुलजी गांधी, या अशा कुठल्याही घोषणा आम्ही केल्या नाही की ज्या आम्ही करू शकत नाही. आता जे बारा हजार महिन्याचे आम्ही जे देऊ, जे मिनिमम गरीब लोकांना जे मिनिमम मिळाले पाहिजे वर्षाचे बहात्तर हजार रुपये, त्याचं कॅल्क्युलेशन आहे आणि त्यानुसार होईल, नक्कीच होईल. जी घोषणा केली त्या नक्की पूर्ण होईल. अशा आम्ही कुठल्याही घोषणा केल्या नाही की ज्या आम्ही पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे खोट्या घोषणा करायच्या आणि लोकांना भुलवत ठेवायचं असा हा काही प्रश्न कधी काँग्रेसने केला नाही प्रयत्न. आणि जे बोलले त्या याच्यावर चाललेले आहे. त्याच्यामुळे ही सुद्धा न्याय योजनावाली जी घोषणा आहे ती नक्कीच आम्ही पूर्णत्वात आणू आणि पूर्ण करू.
एक फ्रेश उमेदवार आणि एक चार वर्षापासून चार टर्म केलेले उमेदवार यांच्यामध्ये बाळू धानोरकर बाजी मारून जाईल असं वाटते तुम्हाला?
बाळू धानोरकर नवीन तडप तडफदार आणि काम करणारा अशी त्याची ख्याती आहे. अनेक प्रश्न त्यांनी आंदोलन करून या ठिकाणी मार्गी लावलेले आहे. लढण्याचा त्याचा स्वभाव आहे आणि लोकांसाठी करण्याचा त्याचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे मला नक्की असं वाटते की त्याची ते तडप तरुण उमेदवार असल्यामुळे आणि आधी जे आंदोलन केले आणि लोकांना न्याय मिळवून दिला त्यानुसार या ठिकाणी सुद्धा नक्कीच निवडून आल्यानंतर तो नक्की न्याय मिळवून देईल अशी आम्हाला आशा आहे.
होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाला भरभरून यश मिळो अशी आम्ही शुभेच्छा LMO NEWS आपल्यासमोर व्यक्त करतो. आपण आमच्यासोबत आलात आणि आपला मन मोकळेपणा करून आपल्या पक्षाची भूमिका मांडली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
बघत रहा LMO NEWS, आपलं चॅनल, आपला स्टार्ट.